नमस्कार, मी गीताली विनायक मंदाकिनी, Miloon Saryajani मासिक आणि पुरुषवादची मी संपादक आहे. आज Miloon Saryajaniमध्ये ॲडव्होकेट योगिनी खानोलकर आलेले आहेत. नमस्कार योगिनी. आम्हाला तू जी माहीत आहेस ती नर्मदामधली मेधाताईची बहीण म्हणून आणि एक एकदम उत्साही आणि तडफदार कार्यकर्ते अशी मला तुझी माहिती आहे. पण मला तुझं एकूण सगळं काम नीट जाणून घ्यायचं आहे, कारण काही काही वेळेला असं होतं की मेधाताईची बहीण आहे, इथे माणसं थांबतात, तर तसं थांबायचं नाही आपल्याला. तू काय काम करतेस, तुझा त्याचा मागचा विचार काय आहे, असं तू थोडं सांगावंस.
मी मूळची मुंबईची आहे आणि माझा जन्म मुंबईमध्येच झाला.
बरं.
मेधाताईचं म्हणजे मेधाताई आणि आम्ही नात्यामध्ये असणं हा एक योगायोगच आहे, पण तो कधी कामामध्ये आला नाही कधीच.
योग आला
कारण खूप वर्ष मी नर्मदेमध्ये काम केलं केलं त्यावेळेला अनेकांना अजूनसुद्धा नातं माहिती नाही, कारण ते नातं कधी कामाच्यामध्ये सुद्धा आड आमच्या आलं नव्हतं.
माहीत नाही आहे. हां,
त्याच्यामुळे मी एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून नेहमी राहिलेले आहे आणि तशीच आहे. तर मी होते त्यावेळेला मुंबईमध्ये मुलुंडमध्ये आमचं घर होतं आणि हे नर्मदा आंदोलनाचं कारण आमचे काका काकी खाली राहत होते, त्याच्यामुळे येणं जाणं असायचं. आणि तो 92-93चा काळ होता, तेव्हा मी फार लहान होते. पण येणं जाणं असल्यामुळे काहीतरी आहे आणि कुठून तरी लांबून कोणीतरी लोकं येतात आणि ते काहीतरी त्यांचे मुद्दे घेऊन येत आहेत वगैरे इथपर्यंत जुजबी माहिती होती. तर एक मैत्री होते तशी मैत्री तिकडून येणाऱ्या सगळ्यांबरोबर होतीच, पण असं आंदोलनात वगैरे जाईन किंवा असं काहीतरी वेगळं करेन वगैरे मला माझ्या डोक्यात बिलकुल नव्हतं.
लोकांची
कारण मी सगळ्यात जास्त प्रभावित होते ती माझे काका जे होते वसंतराव खानोलकर, ते मला लहान असताना घेऊन फिरायचे युनियन च्या बैठकांमध्ये.
युनियन. हां, हां,
आणि त्यावेळेला तर ॲब्सोल्युटली मला काही त्याच्याबद्दल माहितीही नसायचं, मी नुसतं त्यांच्याबरोबर जायचे आणि मग वाचनालयामध्ये पुस्तकं आणून द्या, मग ती वाचा वगैरे असं चालायचं. तर त्याच्यामधून मला ॲक्च्युली लेबर लॉयर व्हायचं होतं.
ओ बर, हां, पासून बर होतं की
म्हणजे सातवीत असताना तरी मला स्पष्ट होतं की मला काहीतरी लॉयर व्हायचं आहे, लिगल याच्यामध्ये जायचं आहे. पण त्याची कलाटणी एकदम जी घेतली, म्हणजे एकदम चेंज जो आला तो मी रुईयामध्ये शिकत होते, 11वीला 12वीला होते. आणि त्यावेळेला सोशल वर्कसाठी एक NSSचं युनिट असायचं, आत्ताही असतं.
हां, हो आहे
आणि त्या युनिटमध्ये तुम्हाला कधी कधी लिडरशिप कॅम्पला वगैरे असं पाठवलं जातं. मला पण लिडरशिपच्या कॅम्पला पाठवलं तर आपण उत्साहातच असतो की अरे वा, आपल्याला निवड झाली आपली अशी असं म्हणून.
एकदम. हां,
तर मी गेले लिडरशिपच्या कॅम्पला आणि तिथे खूप सारं लोकांची भाषणं होती, सगळं होतं आणि राजभवनामध्ये वगैरे आम्हाला घेऊन गेलेले.
बर,
आणि रुईयामधून मी आणि अजून एक मुलगा होता, असं आम्ही दोघंजणं गेलेलो रिप्रेझेंटेशन करायला.
तर त्याच्यामध्ये जे सर होते NSS युनिटचे मुख्य म्हटले जाणारे, त्यांनी भाषणामध्ये असं सांगितलं की तुम्ही NSS युनिटमध्ये तुमच्याकडे 100 मुलं तुमच्या हातामध्ये प्रत्येकी आहेत असं समजा आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा, समाजाच्या सेवेसाठी आपल्याला करायचं आहे, तुम्ही कोणताही इनोव्हेटिव्ह गोष्ट घेऊन आलात तर नक्की मी तुम्हाला मदत करेन वगैरे वगैरे असं त्यांनी त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं.
हां.
त्यावेळेला नर्मदेचा लढा तसा चालू होता, कारण 99ची गोष्ट होती ती आणि अरुंधती रॉयचं ग्रेटर कॉमन गुड आलेलं, तेव्हा त्याचं मराठी भाषांतर बहुजन हिताय म्हणून होतं ना, तर त्याच्यामध्ये हां हो का, अच्छा.
हां. <chuckles> आम्ही केलं होतं. <laughs> मी आणि वंदना भागवत या.
तर त्यावेळेला ॲक्च्युली रत्नाकर मतकरी काका त्याचे प्रयोग करायचे ना अभिवाचनाचे, तर त्याच्या पिशव्या घेऊन फिरायचं काम मी करायचे.
हो. हो, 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 हो. बरं. अरे वाह! <laughs> हां.
आणि म्हणजे हे फार माहिती नसेल कोणाला, कारण मी एकदमच त्यावेळेला लहान कॉलेज गर्ल होते आणि मी घेऊन फिरायचे.
हां. हां.
तर ते प्रत्येक वेळेला वाचायचे, त्यावेळेला प्रत्येक वेळेला कानावर पडायचं आणि ती भाषा आणि ते सगळं की तिथे काहीतरी काय संघर्ष चालू आहे वगैरे, आणि ते फार सुंदर पुस्तक आहे वाचण्यासारखं वगैरे.
<laughs> हो. बरं. हां.
तर ते होतंच डोक्यामध्ये राहत होतं सारखं सारखं. आणि मग त्यावेळेला पीकला होतं प्रचंड आंदोलन आणि त्याच्यात रॅली फॉर the व्हॅलीची एक हाक नर्मदेतून आली होती आणि त्याला रिस्पॉन्स म्हणून खूप सारे युवा कार्यकर्ते त्यावेळेला गेले होते.
हं.
माझ्या डोक्यात जायचं नाही जायचं असं होतं, पण काहीतरी करायचं आहे हे होतं. आईबाबांनी मला फक्त एवढं सांगितलेलं की काही करायचं असेल ते कर, पण शिक्षण नको, <laughs> शिक्षण सोडू नको.
शिक्षण आधी. करेक्ट. <chuckles>
तर मग ते चालू होतं जायचं नाही जायचं कसं असं वगैरे. पण मग मी एक मधला पर्याय निवडला की मग जेवढी मी तिथे आहे तेवढी मुंबईमध्ये राहून जे ऑफिस होतं आमचं चेंबूरला नर्मदा आंदोलनाचं, तिथे जाऊन माझं कॉलेज 10 वाजता 10:30ला वगैरे संपायचं आणि मग ते संपलं की मी कुठेही न थांबता डायरेक्ट ऑफिसला जायचे आणि रात्री 11 वाजता घरी जायचे.
तेवढं करा. ऑफिसमध्ये.
तोपर्यंत काय काय मेधाताई त्यांच्या बॅगमधून सगळं कागदपत्र हे ते घेऊन यायचे, मग त्यांच्यासाठी पत्र लिहून दे, मग ते 4 वेळा खोड, मग त्याच्या ओरडे खा, परफेक्शन वगैरे असं सगळं त्यावेळेला ती तयारी होत होती, पण थेट जाणं नव्हतं झालेलं.
थोडं परफेक्शन असते. <laughs> हं.
पण हे जे अपील यांनी केलं होतं NSSमध्ये ते माझ्या डोक्यात होतं आणि त्यावेळेला बुडीत सत्याग्रह हे सगळं होत होतं भरपूर.
हो. हो.
आणि मी एक प्रपोजल दिलं आमच्या सरांना की मला जे काही काम करायचं असेल ते इथे गोवंडी वगैरे ठिकाणी आम्हाला ऑलरेडी प्लेसमेंट्स होत्या आणि तिथे काय इकडची माहिती तिकडे करणं आणि तेच तेच सर्वे सातत्याने करणं असं असायचं.
हो. तिकडे. <laughs>
मग त्याच त्याच सर्वेमध्ये असं असायचं की लोकांकडे जाऊन बोलले तरी ते कंटाळायचे की हे क्या बार बार आप लेकर आए, इससे कुछ होने वाला भी है की नाही, ते डोक्यात राहिलं.
नाही काय चालेल. <chuckles>
त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या प्लेसमेंटला जात असताना कुपन्स असायची खाण्याची वगैरे, तर ती कुपन्स, अरे डबल ले लो उसमें क्या होता है लेना, तर ते मला पटेना असं झालं.
हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे मला त्याचा त्रास व्हायला लागला की मला खोटं नाही चालत आहे बाबा, मला हे सूट होत नाही आहे, असं एक कुठेतरी येत गेलं.
हो. हं. हं.
आणि मी सुचवायचं काय म्हणून जो एक डोक्यामध्ये माझ्या ते भाषण होतं त्याच्यामध्ये मी आमच्या सरांना सांगितलं की आता नर्मदेच्या व्हॅलीमध्ये एवढं सगळं चालू आहे आणि आपल्याला तिथे जाऊन काहीतरी करायला पाहिजे, तर मला परमिशन द्याल का की काही कमीत कमी जेवढे कोवढे स्टुडंट्स येतील त्यांना घेऊन आम्ही नर्मदेच्या खोऱ्यामध्ये जाऊ.
<laughs> बसलो. हां. हो. हां.
तर ते म्हणाले मला काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त तू हेड जे आहे डिपार्टमेंटचे त्यांना विचार, because you are going out of Mumbai.
हं. विचार. हां. out. हो. हं.
So मग मी तयारी केली आणि मी एकदम तयार होऊन वगैरे <laughs> गेले ऑफिसला त्यांच्या. First time I was there आणि मी 18 वर्षाची वगैरेच होते. त्यावेळेला मी बराच वेळ बाहेर बसले, त्यांनी खूप वेळानंतर मला आतमध्ये बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की मला असं असं माझ्या डोक्यात आहे सर, की एवढं मोठं आता आव्हान चालू आहे, तिथे आदिवासींचं एवढं सगळं चालू आहे, तर तिथे आमच्यासारख्या युवकांची गरज आहे असं सातत्याने आम्हाला अपील येत आहे, तर उसके लिए मुझे जाना है.
हं. म्हणताय.
ते मला म्हणाले, अरे तुम पागल हो क्या, तुम्हें पता है कि हमारे यूनिट को पैसा कहाँ से आता है? बोले गवर्नमेंट से पैसा आता है और ये ऑर्गनायझेशन अँटी गव्हर्नमेंट है.
अँटी गव्हर्नमेंट आहे.
त्याच्यानंतर मी मला कळेना काय, कारण मी खूप वेळची एकतर बाहेर वाट बघत होते आणि दुसरं मला एकदम होकार मिळेल असं वाटलं होतं एकूण त्यांच्या भाषणावरून वगैरे.
हो. असं वाटलं होतं. हो.
तो माझा फुगा फुटला आणि तेव्हा मला काय वाटलं मला माहिती नाही, पण मी त्यांना सांगितलं की सर आज मैंने एक सीख आपसे ली की आप जैसे लोग जो बोलते हैं उनके ऊपर विश्वास नहीं करना चाहिए.
हो. हो.
आणि हो, मला माहीत नाही कुठून आलं, पण I did that.
त्यांना तोंडावर म्हटलं. हं. हां. हां.
आणि मी त्यांना म्हटलं की अभी मैं मुझे क्या करना है उसके मेरे रास्ते मैं अलग से चुनूंगी.
हं.
मग मी बाहेर आले आणि मी भरपूर रडले आणि कारण मी त्या वयामध्येच होते.
हो. हो, हो.
आता आफ्टर सो मेनी इयर्स बघताना ते थोडंसं वेगळं वाटतं, पण त्यावेळेला ते झालं.
<laughs> हं.
आणि मग ते बाई, मुलगी बाहेर रिसेप्शनिस्ट होती, ती म्हणाली क्या किया सर ने? म्हटलं कुछ नहीं किया, पर मुझे तकलीफ हो रही है.
कुछ नाही. <laughs> हां.
तो मग मी त्यावेळचं माझं वर्ष म्हणजे त्यावेळेला मला NSSच्या युनिटचे मार्क मिळणार होते 10, तर ते मी सोडले.
हं.
मी NSS युनिटच सोडून दिलं आणि मी म्हटलं की नाही, मग मला हे करायचं नाही आहे.
हां. सोडलं. हं. हां, असं नको. हं.
आणि मी काही मैत्रिणींना पण माझ्या विचारलं की येणार का तुम्ही, काय कसं करणार, काय वाटतं. तर माझ्या मित्रांनी मला सांगितलं अगं NSS युनिटमध्ये असं नाही करत, ते डायरी लिहायचं असतं आणि सगळ्यांना मार्क मिळाले पाहिजेत, हे पण आपण समाजसेवेचंच काम करतो.
नसतं. <chuckles> हां. हो, अरे वाह!
मी म्हटलं माझ्या डोक्यात हे बसत नाही, सो जर इथे नाही तर मग मी माझे मार्ग निवडेन.
नाही आहे.
म्हणून मग मी हळूहळू तयारी करून तिथे गेले. आणि 99मध्ये माझं BA complete होण्याच्याच मार्गावरती होतं. 2000 सालामध्ये मी गेले आणि एकमध्ये मी फुल टाईम ॲक्टिव्हिजमला तिथे म्हणजे जाऊनच तिथे फुल टाईम करायचं असं ठरवून तिथे गेले.
गेलीच.
तर त्यावेळेला माझं शिक्षण चालू होतं. मी बडवानी, मध्य प्रदेशमध्ये, महाराष्ट्रात असं वेगवेगळ्या ठिकाणी होतं. आणि आंदोलनाचा तो भाग त्यावेळचा असा होता की 5 वर्ष धरण थांबलेलं होतं त्याच्या आधी, 95 to 99. आणि त्याच्यानंतर एक जे जजमेंट 2000ला आलं, त्या जजमेंटनंतर हे धरणाचं काम पुढे जाणार होतं.
मोठं. हो.
आणि त्या जजमेंटमध्ये म्हणजे लोकांचं पुनर्वसन करायला हवं आहे, लोकांना पर्यावरणाचे सुद्धा अभ्यास व्हायला हवे आहेत, हे कोर्टाने मान्य केलं होतं. पण धरणाची उंची पण पुढे जाऊ देण्याच्या बाबतीत तसा तो पॉझिटिव्ह निगेटिव्ह असा पार्शल निर्णय होता तो ती 3 जजेस बेंचचा. आणि त्याच्यामुळे मोठं अफेक्टेड झालेलं होतं. जे आत्तापर्यंत 5 वर्ष शांत बसलेलं खोरं जे होतं ते पटकन उठणार होतं.
एकदम. हां.
आणि त्यावेळेला मग भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं, मुंबईला येणं, दिल्लीला जाणं वगैरे असं सगळं झालं. इंदोर जे मुख्य केंद्र होतं तिथे जाणं झालं. त्यावेळेला I was very raw, म्हणजे I was just graduate pass आणि मला कोणत्याही प्रकारची बॅकग्राऊंड नाही, मी कोणत्याही प्रकारच्या शिबिरांमध्ये सोशल वर्कच्या वगैरे गेलेले नाही वगैरे, असे एकदम रॉ होते.
गेलेलं नाही.
जस्ट फॉर फिलिंग की इथे काहीतरी करायला पाहिजे आहे म्हणून ती चीड घेऊनच गेले. हां, मी ॲक्च्युली तो सूड उगवायचा तर काय मला माहिती, बट I did that.
हां, हां. <laughs>
तर मला खूप जणांनी म्हटलं, अगं तू पहिलं शिक्षण हे कर किंवा असं कर, मग नंतर जा, तिथे गेलं की डेंजर असतं बरं का, आणि असं समाजकार्यात वगैरे पडायचं नसतं वगैरे, असं खूप खेचणारे होते.
हां. हां. हो. होत नाही. हो. सगळ्यांना.
पण समहाऊ मी तिथे गेल्यानंतर मला असं खूप प्रश्न नाही पडले इतरांसारखे, जे आजकालच्या युवकांना फार पडतात, मी हे करू का नको, हे नाही, ह्यात माझं करिअर कसं असेल, कसं असेल, काय असेल, असे मला प्रश्न नाही पडले.
हो, हो. हो, हो. हं. हं.
त्याच्यामुळे मी जे गेले ती माझ्या त्यावेळेला मला प्रश्न पडणं आणि त्याची उत्तरं शोधणं, प्रश्न पडणं आणि त्याची उत्तरं, अशी माझी जर्नी सुरू झाली.
हं. हां.
आणि ती इटसेल्फ it was learning.
हां.
म्हणजे first time ever I went there, जेव्हा की जमिनीचा माझा कधीच काडीचा संबंध नव्हता, मी शहरातली असल्यामुळे कधी मी भाकरी नावाचा प्रकार तसा खाल्लेला नव्हता.
हो, हो. काही खाल्लेलं नव्हतं.
आम्ही चिप्स आणि याच्यावरती राहणारे मुलांपैकी मी होते, तर फास्ट फूड वगैरेच्या याच्यामध्ये.
हो. <chuckles> तुम्ही
तर असं पण काहीतरी जीवन असतं ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नसतात आणि खूप साधं जीवन असतं आणि तरी लोकं जगतात. त्याने मला खूप मोठी, म्हणजे मला एकदम माझा पर्स्पेक्टिव्हच चेंज होऊन गेला पूर्ण, की आयुष्यात जगायला तुम्हाला काय लागत असतं, तर खूप नाही.
हां. काय लागतं? हो.
तर त्यावेळेला असं मानधन वगैरेवाला पण इश्यू नव्हता काय की सर्वायवलचे इश्यू आहेत, करिअरचे इश्यू आहेत वगैरे.
हं, हं. हो, हो, हो.
सो मी पहिल्यांदा म्हणजे माझी काही कमिटमेंट नव्हती. माझ्याबरोबर आलेल्या अनेकांनी एक एक वर्ष आम्ही देऊ, 2 वर्ष देऊ अशी कमिटमेंट दिलेली.
केलं. हां. असं सांगितलं होतं. हां.
पण मी मला वाटतं त्या संपूर्ण फळीमध्ये एकमेव होते जिने स्वतः काहीच कमिटमेंट दिली नाही. एक महिन्याची पण कमिटमेंट नव्हती दिली आणि 20 वर्ष झाली.
नव्हती. <chuckles> खूप वर्ष राहिली.
<laughs> आणि ज्यांनी कमिटमेंट दिली होती 1 वर्ष वगैरे, ती 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष करून गेली किंवा 5-5, 10-10 वर्ष पण राहिलेली.
<laughs> जेमतेम गेली. वर्ष राहिली. हां.
तर असा एक माझी अशी एक जर्नी सुरू झाली आणि ती एकदम शहरातून गावाकडे गेली.
गावाकडे गेली. हं, हं.
आणि मग तो शहर आणि गावामधला युवकांमधला एक फरक असतो.
फरक. हं.
मग तुम्हाला मेधाताईची बहीण म्हणून वेगळं थोडंसं केलं जातं, म्हणजे तुम्ही आत पण नसतात आणि बाहेर पण नसतात, असं एक विचित्र हे असतं.
हो. बाहेर पण नाही. विचित्र. हं.
त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही स्वतःचं स्थान तयार करणं म्हणा किंवा कम्फर्टेबल होणं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये it was very struggle for me की ते सगळं त्या सवयी बदलणं स्वतःच्या, चालण्याच्या सवयीपासून बोलण्याच्या सवयीपासून सगळं, कारण भाषा वेगळी.
हो. हां. हो. हो. <chuckles> हो.
मग तिथे आदिवासी पावरी आणि भिली भाषा प्राथमिक तर पावरीच होती ज्या क्षेत्रात मी पहिली गेले.
हं.
आणि तिथे पावरीमध्ये तुम्ही जर शांतपणे बसून ऐकलं नाही तर तुम्हाला समजणारच नाही.
हो.
तेव्हा ऐकायची सवय लागली, कारण आपल्याला बऱ्याच जणांना ऐकायची सवय नसते, आपण पटकन सुरू करून देतो.
हां. <chuckles> सवय नसते. <chuckles> बोलून जातो.
पण ते डेलिबरेटली ऐकणं, कारण नाहीतर तुम्हाला काय बोलतंय ते समजणारच नाही.
कळलंच नसतं. हं.
आणि त्याच्यामुळे मी लवकर पण भाषा शिकले, कारण पर्यायच नव्हता ते समजून घेण्याच्या व्यतिरिक्त.
हां. हं.
मग कोणाला तरी विचार शब्द काय आहेत काय नाही, त्याचे स्वतःचे स्वतःच अर्थ पण काढ कधी कधी असं व्हायचं.
हं. काय? हां, हां.
पण लोकांना फार गरज होती हे स्पष्ट होतं तिथे, कारण शिकलेली लोकं नव्हती. तर जेव्हा कधी कोणीतरी शिकलेली व्यक्ती त्या खोऱ्यामध्ये आली, तेव्हा रस्तेसुद्धा नव्हते.
हं.
मी गेले तेव्हासुद्धा मी 3-3 तास चालूनच जायचे जंगलामध्ये.
हो. हो, हं.
तर त्यावेळेला मी गेले किंवा आमच्यापैकी कोणीही शिकलेलं कार्यकर्ता गेले की लोकं पहिल्यांदा कागद घेऊन यायचे दाखवायला की हे मला वाचून दाखव काय आहे असं.
हे बघा काय आहे. हो.
तो सातबारा मला कळायचा नाही, पण तो सातबारा मला याच्यात काय बघायचं असतं हे तहसीलदारांकडे बसून शिकले की सातबारा असा बघायचा असतो मॅडम, असं ते सांगायचे.
हं. कळ. हो. हां. हां. अच्छा. <laughs>
पण त्यावेळेला मॅडम म्हणजे काय, तुम्ही छोटेच असतात, मी आजही तशीच दिसते, त्याच्यामुळे That was comfortable.
हो, हो. <chuckles> हं.
पण त्यात तेच शिकले मी की कसा कागद वाचायचा, काय करायचं, आणि ते वाचून त्यांना दाखवताना शिकले.
हं. हां.
आणि त्यात मला आदिवासी भागातल्या अशिक्षित लोकांनी खूप शिकवलं.
हां. <chuckles>
म्हणजे आपल्याला आपले असे गैरसमज असतात की आपण लिहिलं, वाचलं, काहीतरी खूप आलं की आपण खूप हुशार असतो, असं मुळीच नसतं.
फार कळतंय. <chuckles> हं. <chuckles>
खूप काही न शिकलेलेसुद्धा त्यांना उत्तम ज्ञान असतं आणि कदाचित आपल्यापेक्षा जास्त असतं किंवा आपल्या डोक्यामध्ये जे शिक्षणाच्या नावाने भरलं जातं ते सुद्धा तो एक वेगळा पुन्हा मुद्दा, मोठा मुद्दा बनेल.
शहाणपण आणि ज्ञान. नक्कीच. हो, हो. उलट. <chuckles> वेगळाच पूर्ण मोठा मुद्दा आहे. <chuckles> हां.
पण ॲटलिस्ट त्याच्या पलीकडे काहीतरी असतं आणि त्याच्यासाठी we have to be open to everything. हे पहिलं लर्निंग होतं माझं त्या सगळ्यामधलं.
हो.
आणि मग खाण्यापिण्याच्या सवयी, कारण तुम्ही घाटीमध्ये असे फिरत आहात, एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात जातात, तर त्या सगळ्या गावांमध्ये मीटिंग करता करता तुम्ही पोचाल तेव्हा तुम्ही 4-5 दिवसांनी बाहेर पडणार.
हो.
तर तिथे गावामध्ये गोडधोड काय मिळायचं नाही.
नाही.
मग पहिल्यांदा आलं की पहिलं मिळेल त्या दुकानामध्ये बसून पहिले जलेबी मागवायची 2 रुपयाची आणि दुधाचा चहा प्यायचा, असं असायचं आहे.
<chuckles> खाऊन. <laughs> हं. बरं. हां.
पण त्याच्या आधी म्हणजे मी I was never uncomfortable about the food किंवा हे मला काही वाटायचंच नाही, कारण मी मॅच झाले त्या वेवलेंथला, कारण त्या खरेपणाला, त्या समर्पणाला त्यांच्या, आणि कुठे लबाडी नाही, अशी खोटेपणा नाही, फसवेपणा नाही, सगळे प्रांजळ प्रामाणिकपणे आहेत.
नंतर. हं. हां. हो. काही नाही. हां. हां.
आणि म्हणजे त्या मला शहरांपेक्षा ते जग जास्त कम्फर्ट झोनमध्ये गेले मी तिथे गेल्यानंतर, आणि म्हणून मग तो मग हळूहळू ती जर्नी सुरू झाली माझी.
बाग हां. ते छान आवडलं. हां, हां. हां. आणि मग आता नर्मदेनंतर म्हणजे हा नर्मदेचा तुझा प्रवास खूपच एनरिचिंग होता तुझ्यासाठी आणि त्याच्यातून काहीतरी शिकून मग आता तू जे काय करतेस ते काय आहे आणि ते मुद्दाम सुरू केलंय का?
आता त्याच्यासाठी पुन्हा अजून थोडे थोडे टप्पे घ्यावे लागतील, कारण मी 2000मध्ये आले, 2001मध्ये आले, 3मध्ये दुर्दैवाने माझ्या एका कलिगचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला, शोभाचा.
हां. हो, बस. हो.
आणि that was very shocking for us, कारण ती एक क्षेत्र बघत होती, मी आणि आम्ही दोघेही को ॲक्टिव्हिस्ट होतो.
हो. खूपच ते हो. हो.
आणि त्याच्यानंतर मला ॲक्च्युली मी सोडणं अपेक्षित होतं, कारण त्या एका कार्यकर्तीच्या झालेल्या मृत्यूनंतर घरातून असलेला सुद्धा एक सेटबॅक आणि असं सगळं सगळं होतं.
हं. मृत्यूमुळे सगळा. हो, हो, हो. होतं.
पण माझं उलटं झालं आणि मला अजून चीड निर्माण झाली, कारण तिचा जो मृत्यू झाला तो पाण्यामध्ये धसून झाला, ती मीटिंगला गेलेली असताना.
हो. हं. हो, हो.
आणि ॲक्च्युली माझ्या जागेवरती तिचं जाणं होतं आणि तिच्या जागेवर माझं होतं, त्यामुळे तो गिल्टसुद्धा मला खूप वर्ष राहिला.
खरंच आहे. हां. हो. हं. हो.
त्याच्यातून बाहेर पडायलासुद्धा मला खूप वर्ष गेली की आपल्या एका कलिगचं, म्हणजे मी तिथे गेले असते कदाचित तर मी पाण्यामध्ये किंवा नसतं झालं वगैरे, but that was another thing.
हं. हं, हं. गेले असते तर माझं झालं असतं. हो. नसते झालं. हो. हो.
पण पाण्यामध्ये धसून मृत्यू होणं ही त्या धरणाच्या वाढलेल्या फुगवट्याची गोष्ट होती आणि तो फक्त एका कार्यकर्तीच्या मृत्यूवरती नव्हतं, त्या सगळ्या पूर्ण खोऱ्यामध्ये अनेक लोकांचे मृत्यू, तसे छोट्या छोट्या मुलांचे मृत्यू तसे पाण्यामध्ये नुसतं डुंगी म्हणजे जी छोटी नावडी असते ती घेऊन ती पलटली, मेलं, मगरीने खाल्लं, मेलं.
याची गोष्ट. हो. नाही. मृत्यू झाली. हो, छोटी असते ती. हो. गेली. हो. मेले.
इतकं विध्वंसक आणि हे होतं, तर त्याच्यामुळे धरणाच्या विरुद्ध चीडच निर्माण होऊ शकते.
हं.
मी त्याला कधी डेव्हलपमेंटच्या कॉन्सेप्टमध्ये डिफेंडच करू शकत नाही, बघूच शकत नाही, because त्याचं सफरिंग करणाऱ्या लोकांबरोबर माझं सफरिंग झालं.
हं. हं. बघू नाही शकत. नाही. बरोबर.
त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या पलीकडचं पण सफरिंग झालं. आपल्या एका सहकार्यकर्त्याचा असा मृत्यू होणं अशा प्रकारे, बाकी कशाचाच कोणाचाच काहीच दोष नसताना, जस्ट फॉर तुम्ही कोणासाठी तरी काहीतरी करायला जातात आणि तुम्ही सगळेच संपून जातात अशा टाईपचं.
हो, हो. हो, हो. हो ना. आणि
सो त्याने मला अजून जास्त ट्रिगर झालं ते.
एक आहे. हं.
आणि then मी तिचं माझ्या क्षेत्राबरोबर तिचं क्षेत्रसुद्धा सांभाळलं.
घेतलं.
तर अक्कलकुवा, मग त्याच्यात माझी मग नवीन भाषा सुरू झाली 3 वर्षांनंतर वगैरे असं.
हं. हो. हां.
आणि मग जास्त जबाबदाऱ्या पडल्या. म्हणजे 2004मध्ये वगैरे, 2001मध्ये खूप साऱ्या समित्या बनल्या होत्या. आमचं खूप मोठं धरणं वगैरे झाल्यामुळे गव्हर्मेंटबरोबरच्या जॉईंट कमिटीज होत्या.
हं.
सर्वेक्षणं आम्ही करायला सांगितलेली, कारण मूळ मुद्दा होता की शासनाचं म्हणणं होतं की सगळ्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, धरण पुढे झालं पाहिजे.
हं.
आणि त्यांचा नेहमी 0 हा आकडा असायचा. आणि आमचा आर्ग्युमेंट त्याच्यावरचं हे होतं की तुम्ही मुळात जो आकडा देत आहात तोच आकडा परिपूर्ण नाही आहे, कारण तुम्ही अजूनपर्यंत बुडितात जाणाऱ्या घरं, जमीन बुडितात जाणाऱ्या सर्व लोकांनाच त्याच्यामध्ये घेतलेलं नाही.
चुकीचं आहे. हं.
त्यामुळे मग 3 कमिट्या बनल्या.
हं.
एक समिती बनली जी प्लॅनिंग म्हणजे सर्वाचं सर्वेक्षण करेल अशी समिती.
हं.
दुसरी समिती बनली ती त्याचं सर्वेक्षण केल्यानंतर आलेल्या डेटावरून प्लॅनिंग करेल आणि त्याच्यानंतर ते प्लॅनिंग बरोबर होतं आहे की नाही, त्याप्रमाणे काम होतं आहे की नाही हे बघणारी ओव्हरव्ह्यू कमिटी बनेल.
इम्प्लिमेंटेशन. हं. हं.
हा ऐतिहासिक निर्णय होता आणि that was a big achievement for us.
हं. असं
आणि ते झाल्यानंतर काय झालं की आमची धरणी मोर्ची प्रमाण कमी झालं. त्यामुळे मुंबईमध्ये आणि इतर शहरांमधल्या लोकांना आंदोलन संपलं का असा प्रश्न पडण्याची साहजिक आहे, कारण लोकांना जे दिसतं तेच मोठं आहे असं वाटतं.
असं वाटतं. हां. हो. दिसतं. हं.
त्याच्यानंतर इम्प्लिमेंटेशनमध्ये एका कार्यकर्त्याची मागची किती रिगरस फॉलोअप असतो, तो नर्मदा आंदोलनाचं ते वैशिष्ट्य राहिलं की कार्यकर्त्यांचे रिगरस फॉलोअप्स राहिलेले आहेत.
किती हो. रिगर असतात. हो.
एक एक केस आम्ही 2-2 3-3 वर्ष लढलेली आहे एकेका माणसाची.
हं.
तर ते करत असताना ना प्रत्येक म्हणजे मला असं बायबलसारखं असं कोणाचे पाठ असतात तसं माझं एक तो टास्कफोर्समधली सगळी लोकं पाठ होती आणि त्यांची सगळी जनरेशन्स पण पाठ होती, त्यांचे नातेसंबंध, म्हणजे मला स्वतःचं फॅमिली ट्री नाही सांगता येणार, पण त्यांची फॅमिली ट्री मी सांगू शकते की अरे हा हा डाय आहे का, मग त्याचे हे 2-3 मुलं आहे.
ते सगळं पाहिलं. बरं. ना. कळणार नाही. <laughs> सेम. हां. याचा मुलगा.
आणि म्हणजे माझी याची लेवलसुद्धा याची एवढी वाढली की लोकांची चेहरेपट्टीवरून मी कोणत्या गावचा हा ओळखू शकते, इतकं हे झालं.
ओके, ओळखू लागली. बरं. अरे वाह! हां, हां.
तर ते एक वेगळं लर्निंग होतं आणि त्याच्यामध्ये मग आम्हाला कम्प्युटर आले तर कम्प्युटर वापरायला लागणं, तर ते जे स्वतःचं स्किल वाढतं.
हं.
म्हणजे कोणी कोणी म्हणतात की आंदोलनामध्ये येऊन काय तुम्ही अशाच पाट्या टाकतात किंवा झेंडे काढतात किंवा झोळी घेऊन फिरतात आणि स्वतःला काय समजतात वगैरे वालं, खरे कार्यकर्ते जे असतात त्यांचं तसं नसतं.
हं. हां. हां. नाही. हां. नसतं.
ते always grow up in that sense.
हां.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला तसं म्हणजे ते करावं लागतं, ते द्यावं लागतं ते.
मेंटॅलिटी ती लागते. हां, हो.
म्हणजे तुम्ही जितकं देता तितकं तुम्हाला डबलमध्ये परत येतं, असं माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
ते तर मिळतं.
तर त्या सगळ्या सर्वेक्षणांमध्ये मग ती जी सगळी राहिलेली लोकं होती, 1038 लोकांच्या केसेस होत्या आणि त्या सगळ्या 1038 लोकांना आम्ही घोषित करून घेतलं.
हां.
म्हणजे तो होता आकडा काहीतरी, हां, म्हणजे तो आकडा मी आले तेव्हा 568 लोकांचा आकडा होता आणि त्याच्यानंतर तो डायरेक्ट जम्प इन टू 4000पर्यंत आला आणि त्या सगळ्यांचे प्रूफ मिळाले, त्यांची जमीन शेती सगळं बुडतं आहे असं.
अरे वाह! मोठा आहे. हो. हां. हो. हां. घे. हां.
तिथे जंगल जमिनीचा मुद्दा होता, त्याच्यामुळे त्याच वेळेला नेमकी देवधरे समिती म्हणून एक वनजमिनींवरच्या अतिक्रमण नियमानुकूल करण्याची बंदी.
हां. हं.
त्यावेळेला माझं लॉ वगैरे करण्याच्या बाबतीतलं म्हणजे माझं जे सातवीतलं स्वप्न होतं ते सगळं कुठेतरी गेलेलं होतं.
चालेल. <laughs> गेलं होतं.
एक दोन जणांनी मला सांगितलं तुला फेलोशिप देतो, ऑस्ट्रेलियाला जाशील का हे का, म्हणलं आता काय नाही, नको, इथेच मी काहीतरी करेन कारण इथे गरज आहे.
काही नको. <chuckles> गरज आहे.
सो त्यामध्ये मग मी पुढे पुढे जसं गेले तेव्हा मग मी माझ्या कलिगचा मृत्यू झाल्यानंतर I wanted something to be relaxed with किंवा काहीतरी ऑक्युपाईड विथ.
हं. हां.
सो मग मी माझं लॉचं शिक्षण सुरू.